आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सर नमस्कार. इलेक्ट्रॉनिक डिजिटल टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. काल तुम्हाला जालन्यात जिल्हाधिकारी म्हणून एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला? कारण ही तुमची पहिली नियुक्ती होती.
जालना जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून माझी पहिली पोस्टिंग होती. यापूर्वी मी CO जिल्हा परिषद आणि SDO या पदावरती होतो. या एक वर्षामध्ये अनेक चांगले अनुभव आले. इथल्या सामाजिक संस्था असतील, शेतकऱ्याचे विषय असतील, त्याच पद्धतीनं इतर जी विकासात्मक कामं आहेत, तर त्या दृष्टीनं बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या काम करण्याची संधी मिळाली आणि एकंदरीत जो अनुभव आहे तो अतिशय चांगला माझा एक वर्षाचा राहिलेला आहे.
सर, ज्यावेळेस जालन्यात तुम्ही पहिल्यांदा जिल्हाधिकारी म्हणून आलात तर निश्चितच तुमच्या अधिकारांमध्ये वाढ झाली होती, कारण पहिले COचे अधिकार, आता कलेक्टरचे अधिकार, या अधिकारांत वाढ झाली असेल तर तुम्हाला येताना असं उत्साहाचं वातावरण असेल की आता मी अधिकारी झालोय, मला अधिकार वाढलेत, तर मी हे काम करेल, ते काम करेल, तर असं एक प्रोटोकॉल म्हणून किंवा एक काही कामाची यादी केली होती का?
नक्कीच. कारण CO म्हणून काम करताना जिल्हाधिकाऱ्यांशी थेट संबंध असतो. डेलीचा जो असतो विषय असतात ते संबंध जिल्हाधिकाऱ्याशी संबंधित असतात आणि त्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांच्या सर्व अधिकाऱ्यांची अगोदरच माहिती असते आणि त्या अधिकारांमध्ये कोणते कामं आपल्याला करता येतील, कोणत्या गोष्टी प्राधान्यानं समोर ठेवता येतील, तर या गोष्टींची पहिलेच मनामध्ये एक तयारी असते आणि त्या अनुषंगाने मागच्या एक वर्षामध्ये जे कामं करता येतील तर त्यावरती भर पण देता आला आणि त्या अनुषंगाने काही कामं जी आहेत तर ती थोडी समाधानकारक पण काही काही गोष्टी करता आल्या.
कोणते नेमके महत्त्वाचे कोणते कामं ठरवले तुम्ही की मी आल्यानंतर हे काम करायचं आहे, असे एक दोन चार कामाची काही यादी सांगता?
थोडं जालना जिल्ह्यामध्ये नक्कीच काम करणं तसं आव्हानात्मक आहे, कारण बरेचसे जे आपले इंडिकेटर आहेत ते मागे आहेत. मराठवाड्यामध्ये काही जे मागास जिल्ह्यांमध्ये थोडे काही आपला जालनाचा भाग येतो आणि त्या अनुषंगानं एक
उद्योग, रेशीम उद्योग मोठ्या प्रमाणात आहे.
रेशीम उद्योग आणि सेरिकल्चर म्हणजे लागवड यावरती एक प्राधान्य थोडंसं मी मागच्या वर्षी दिलं होतं आणि त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये चांगलं काम झालं.
बरं.
महारेशीम अभियान होतं शासनाचं, त्यामध्ये सर्वाधिक नोंदणी राज्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये झाली आणि रेशीम उद्योगाला जे पूरक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये जास्ती रोजगार निर्मिती होऊ शकते तशा गोष्टी आपण हातात घेतलेल्या आहेत. तर आपण सॉईल टू फॅब्रिक म्हणजे त्याचं प्रायमरी तुती लागवडपासून ते पूर्ण कापड उद्योगापर्यंत अनेक गोष्टी त्यामध्ये आहेत. तर त्या सर्व गोष्टी आता आपण हातामध्ये घेतलेल्या आहेत. सोबत एक बालविवाह असेल, त्याच पद्धतीने स्त्रीभ्रूण हत्या आहे, या विषयांवरती इथे काही काम ऑलरेडी झालं होतं आणि त्यामध्ये भर टाकण्याचा मागच्या वर्षी प्रयत्न केला. युनिसेफ आहे, त्यांच्यासोबत बालमित्र ही संकल्पना मागच्या वर्षी राबवण्यात आली आणि त्यामध्येही बालमित्रासोबत परत एक सुपरवायझर आणि जे आपलं मायग्रेशन आहे तर त्याच्यावरती जे गावामध्ये बालकं राहतात तर त्यांच्यासाठी काय करता येईल, शिक्षण, भोजन वगैरे अशा गोष्टी काही आपण मागच्या वर्षी एकत्रित टीम म्हणून करण्याचा प्रयत्न केला. तर त्यामध्येही आणखीन काम आणखीन बरंच होणं बाकी आहे, परंतु चांगल्या दिशेने त्याच्यामध्ये काम सुरू आहे. यासोबत पाणी संवर्धन आहे, तर इथल्या सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन काही संस्था आहेत, तर त्यांच्यासोबतीनं मागच्या वर्षी गाळ काढण्यामध्ये बरंचसं काम जालना जिल्ह्यामध्ये झालं. विशेषतः घाणेवाडीमध्ये खूप मोठं काम त्याच्यामध्ये जवळपास 4 लाख ट्रॅक्टर गाळ त्याच्यामध्ये काढण्यात आला आणि इथे काही जे मशिनरी आहेत त्या काही संस्थेने दिल्या होत्या आणि सोबतच इथले जे इंडस्ट्रियलिस्ट असतील किंवा काही बिझनेस असतील त्यांनी त्यांच्या CSRमधून इंधनाचा सुद्धा खर्च तिथला दिला आणि शेतकऱ्यांनी खूप चांगला याच्यामध्ये प्रतिसाद दिला. पूर्ण जिल्ह्यामध्ये याच्यामध्ये एक चांगलं काम मागच्या वर्षी झालं.
सर, आता घाणेवाडीचाच विषय निघाला म्हणून सांगतो की घाणेवाडी निजामकालीन तलाव आहे आणि अर्ध्या जालन्याची तो तहान भागवतो, पण आज त्याची इतकी दुरावस्था आहे, उद्या मोठा पाऊस पडला ते जर फुटलं तर अर्ध जालना हे भ्रष्ट होऊन जाईल किंवा वाहून जाईल अशी परिस्थिती आहे. आणि त्या संदर्भात आपल्याकडे वारंवार NGOs पाठपुरावा करतायत, शासनाकडे पाठपुरावा करतायत त्याच्या दुरुस्तीसाठी, पण ते अजूनपर्यंत 3 दिवस काम झालं मागच्या आठवड्यात आणि परत ते बंद पडलं. तर ह्याविषयी जर काळजी कोणाला असेल तर त्या अनुषंगानं आपण काही काम केलंय?
घाणेवाडी हा जालना शहरातील पर्टिक्युलरली लोकांचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्या अनुषंगानं गाळ काढण्याचं काम खूप चांगल्या प्रमाणात मागच्या वर्षी झालं. जे पिचिंगचं काम आहे त्यामध्ये झाडांची वाढ झाली होती, तर ती सर्व झाडं यावेळेस काढण्यात आली महापालिका आणि सामाजिक संस्थेच्या सहकार्यातून. सोबत पिचिंगचं मायनर रिपेअरचं काम आत्ता महापालिकेने हाती घेतलं होतं, तर त्याचं आणखीन थोडं काम बाकी आहे, पण ते काम त्यांना बोलून त्यांच्या निधीतून ते काम करून घेण्यात येईल. सांडव्याचं जे काम आहे मुख्यत्वे त्याचा थोडा खर्च जास्ती आहे आणि तो आपण शासनाकडे पाठवला होता, तर यावर्षी तो पाठपुरावा घेऊन एक आपत्ती व्यवस्थापनमधून तो प्रस्ताव मंजूर करून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. सोबतच जी मुख्य योजना मंजूर झालेली आहे, जायकवाडीवरून फिल्ट्रेशन प्लांट अंबडचा आहे, त्याच्यासोबत घाणेवाडीचं सुद्धा फिल्ट्रेशन त्याच्यामध्ये मंजूर झालेलं आहे. तर घाणेवाडी हा तसा उपयुक्त आहे, वीज बिल त्याच्यामध्ये कमी येतं, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संवर्धन आणि त्याच्यातून जास्तीत जास्त पाणीपुरवठा कसा होईल शहराला यावरती भर म्हणजे लोकांचाही असतो, महापालिकेचाही, आणि तसं आम्ही तो प्रायोरिटी ठेवलेला आहे.
सर, तुम्ही येण्यापूर्वी जालन्याचा माणूस येतोय, जालन्याचे जिल्हाधिकारी येतोय, जालन्याशी निगडीत तुमचे काही नातेवाईक आहेत, तुमचं मला वाटतं आष्टी इथं जवळपास गाव आहे, तिथे काही नातं आहे. तर एक हे जे जालनेकरांचं जे प्रेम होतं की आमचा माणूस आमचा माणूस, तर त्याचा तुम्हाला फायदा झाला की कामं घेऊन येऊन लोक त्रास देत आहेत, काय होतंय?
नाही, तसं <clears throat> पाहायला गेलं तर व्यवस्थित जी कामं जरी घेऊन आले तरी ती योग्य असतात. नियमांमधलीच कामं माझ्यापर्यंत आत्तापर्यंत आलेली आहेत आणि एकंदरीत जेवढा विचार केला त्याच्यापेक्षा फायदाच झालेला आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या डायरेक्ट माझे कम्युनिकेशन शेतकऱ्यांशी असतील, इतर कोणतेही विषय घेऊन आल्यानंतर डायरेक्टली चर्चा होते आणि योग्य मार्ग त्याच्यामध्ये जो निघू शकतो तर तो काढण्याचा प्रयत्न केला जातो. मागच्या वर्षी दुष्काळाची दाहकतासुद्धा जालना जिल्ह्यामध्ये होती, तर तो देखील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पीक विम्याचा विषय असेल किंवा आपत्ती व्यवस्थापनमधून पहिल्यांदा 5 तालुक्यांना मिळाला होता, नंतर अवकाळी पावसामध्ये 3 तालुक्यांना, असं जास्तीत जास्त जो मदत शेतकऱ्यांना करता येईल तो करण्याचा मागच्या वर्षी पूर्णच कृषी विभाग, जिल्हा प्रशासन यांनी प्रयत्न केला.
नक्की. हो.
पण एकंदरीत इथला असल्यामुळं कोणताही दबाव किंवा चुकीचे कामं किंवा असं काही मला अनुभव तसा आला नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने प्रोफेशनली जे कोणी ओळख पण घेऊन आले तर त्या पद्धतीनं विषय मांडतात आणि त्याचा मला वाटतं मला तरी काम करताना असं कुठं अडचण अशी काही आलेली नाही. उलट जे विषय आहेत त्याच्याशी लवकर कनेक्ट होऊन त्याचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला.
सर, जालना जिल्ह्याची एक परंपरा आहे की कोणताही नवीन अधिकारी आला की ते त्याच्यासमोर आम्ही रडगाणं रडतो, समस्या मांडतोच, कारण त्याच्यापेक्षा दुसरा काही पर्याय नसतो. पण ते अजूनही सुटत नाहीत. त्यातल्या जालना शहरातल्या जो दोन चार समस्या घेतल्या तर पथदिवे आहेत, रस्त्यावरची जनावरे आहेत, शहरातली पार्किंग आहे. अर्थात हे विषय वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे आहेत, पण एक जिल्हाधिकारी म्हणून तुमच्याकडे हे सर्व तक्रारी येतात, तर आजपर्यंत त्या काही सुटलेल्या नाहीत, तर त्या सोडवण्यासाठी किंवा तुमचे काही प्रयत्न चालू आहेत का? काही संदेश दिलेत कोणाला?
मी जेव्हा आलो तेव्हा जालना नगरपालिका होती. जस्ट आल्यानंतर महापालिका झाली आणि त्यामुळं थोडासा एक महापालिका झाल्यानंतर स्वायत्तता त्याच्यामध्ये येते. नगरपालिका ही डायरेक्ट जिल्हाधिकारी यांच्या अंतर्गत येते. तरी देखील महापालिकेचे आयुक्त असतील आणि पूर्ण इथले पत्रकार, सामाजिक संस्था यांचे शहराविषयीचे जे प्रश्न असतात त्या विषयानुसार वेळोवेळी बैठका होतात. मोतीबागचा आपण जवळपास 3.5-4 कोटी निधी मागच्या वर्षी दिला. त्याच्यानंतर <clears throat> जे शहरातले काही कोंडवाड्याचा विषय होता, तर तोही मागच्या वर्षी आपण निधी दिलेला आहे. आणि
सर, कोंडवाड्याचा निधी दिला, पण अजून कोंडवाड्याची जी जागा आहे, जी बांधकाम आहे, अर्धवट आहे अवस्थेत आहे आणि अजून तिथे दुसरे राहतात. मुख्य प्रश्न कोंडवाड्याचे की जे जनावर रस्त्यावरच आहेत, आजही फिरतात, तर तो प्रश्नच नाही सुटलेला.
तो एक प्रश्न जो आहे तर त्याच्यानुसार ती कारवाई मागे आयुक्तांना अहवाल विचारला होता. आपण जो कोंडवाडा केला तो आणखीन एक ॲडिशनल कोंडवाडा मंजूर केलेला आहे, जी मोतीबागच्या मागच्या बाजूला जागा आहे तर त्या जागेत त्याच्यात केलेला आहे. आणि एका प्रकरणामध्ये ते न्यायप्रविष्ट आहे कोंडवाडा जो आहे तो, आणि दुसरा जो आहे तो त्याच्यातलं काही अतिक्रमण काढण्यासाठी तो मी आयुक्तांना अहवाल मागवला आहे, तर तोही त्याच्यामध्ये बघू. परंतु एकूण शहरातली जनावरं जी आहेत तर ते कुठेतरी अल्टरनेटिव्ह कोंडवाडा तयार करून तिथं स्थलांतरित करण्याचा प्रयत्न त्याच्यानुसार चालू आहे. काही कंजेशनचे भाग आहेत तिथे वन वेचा वगैरे एक प्रस्ताव तयार केलेला आहे महापालिकेने, या DPCमध्ये आपण तो कन्सिडर करतो आहे. लाईटच्या बाबतीमध्ये मागच्या वर्षी आपण एक प्रस्ताव मंजूर केलेला आहे की विजेचं बिल जे आहे तर ते कमी करण्याच्या दृष्टीनं आणि काही कंत्राटदाराकडेच आहेत तर ते सुद्धा मधल्या काळात चालू होती, परत बंद आहेत असं एक अहवाल आला होता. आणि फेजिंग असतो, ते फेजिंगचा आपण इलेक्ट्रिसिटीचा प्रस्ताव घेतलेला आहे, जेणेकरून दिवसा आणि रात्री तो बरोबर हे होईल आणि विजेच्या बिलात बरीचशी बचत होईल.
बरोबर, येस, कमी कमतरता येईल. सर, तुम्ही जे ठरवलं त्यापैकी तुमच्या मतानं की किती सक्सेस झाला तुम्ही?
ते लोकांवरती आहे पूर्णपणे.
नाही, लोक, आम्ही जालनेकर असेल किंवा कोणतीही जनता कधीही समाधानी नसते की माणसानं किती जरी काम केलं, अधिकाऱ्यांनी किती काम केलं.
प्रशासनामध्ये काम करताना नाही समाधानी असतात लोकही, मला चांगला प्रतिसाद मिळतो. म्हणजे एक एकंदरीत जर बघायला गेलं इथला शहरातले असतील किंवा जिल्ह्यातले लोकं असतील, शेतकरी असतील, शहरातील इतर नागरिक असतील, तर माझा संपर्क बऱ्यापैकी असतो.
बरं, मग कुठल्या कामात एखाद्या समाधान झालं?
त्यांचे जे काही काही प्रोग्रामला इन्व्हाइट केलं तर मी तेही जात असतो त्यांच्या समेत.
आपण तुम्ही गेलात किंवा एखादं काम तुम्ही केलं की लगे आमच्या अपेक्षा वाढतात ना तुम्ही.
ते लोकांवरती आहे पूर्ण. हां, नाही तो असायलाच पाहिजे, प्रशासनाकडून ह्या अपेक्षा असायलाच पाहिजे. आणि काम हे कधी न संपणारं असतं, कारण आपण नवीन गोष्टी करतो तर नवीन प्रश्न असतात आणि काही जे जुने प्रश्न असतात तेही सुटत नाहीत, अशी काही वेळेला परिस्थिती असते.
बरोबर, म्हणूनच एक
त्यामुळं नेहमी याच्यामध्ये जे आहे आपलं एकंदरीत जर बघितलं जालन्याचं, मराठवाड्याचाच इतिहास बघितला तर नक्कीच बऱ्याचशा गोष्टी अजून करणं बाकी आहे. महाराष्ट्रामध्ये जी प्रगती असेल तर ती देखील मराठवाड्यामध्ये जास्ती त्याच्यामध्ये काम आहे, हे प्रशासनासमोरचं चॅलेंज आहे. त्याच्या अनुषंगानं काम जे आहे ते बॅकलॉग आपल्याकडे आहे, तर त्याच्यामुळं प्रशासनासमोरचे चॅलेंजेस देखील जास्ती आहेत आणि त्यामुळं अधिकाऱ्यांनीसुद्धा जास्त काम इथं करणं अपेक्षित आहे.
<laughs>
तर त्याच्यामुळं मार्काचा काही विषय नाही आहे तो.
नाही, मार्काचं नाही, पण एक आत्मसमाधान असतं की मी एवढे कामं केलेत, एवढे बाकी आहेत आणि एवढे करतोय.
हं, हं, हं,
म्हणजे संपणार नाही तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे.
हं,
पण 100 काम करायचे होते त्यातले 80 केलेत, 10 करतोय आणि 10 होतील नाही होतील असं एक अंदाजा काय आहे तुमच्या मनात, काय वाटतं?
हं, हं. नाही, आता काम काय डोक्यामध्ये होते, काय बाकी आहेत याचा माझ्या डोक्यामध्ये आहे. या वर्षाचं शैक्षणिक वर्ष सुरू.
ह्या वर्षी काही नवीन प्रोजेक्ट आणताय का मग?
यावर्षी आपण महिला बालविकास विभाग आणि शिक्षण विभाग या दोघांसाठी मी ऑलरेडी विभाग प्रमुखांना बोलले, जिल्हा परिषद CEO असतील, महापालिका, नगरपालिका.
बर
तर दोन विभागामध्ये एक आपल्याला प्रोजेक्ट यावर्षी घ्यायचे आहेत. एक आहे की मुलांना थोडं प्रोत्साहन मिळावं आणि अभ्यासामध्ये त्यांचा थोडा इंटरेस्ट वाढावा याच्यासाठी महादीप नावाचा एक प्रोजेक्ट आपण यावर्षी राबवतो आहे.
बर.
आता सुरुवात करतो एक 10 दिवसामध्ये.
कसा असणार आहे, काय असेल त्याच्यात?
त्याच्यामध्ये मुख्यत्वे त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की एक फाउंडेशनल लिटरसी न्यूमरसी, म्हणजे आपण म्हणतो साध्या भाषेमध्ये मुलांना वाचन आणि गणित याचं किती ज्ञान आहे.
बर.
पाचवीचा मुलगा हे पाचवीचं जे पुस्तक आहे ते वाचता येतं का त्याला, त्याचे गणित सोडवता येतात का, इंग्रजी वाचता येते का पाचवीच्या तर त्याच्यानुसार त्याचं एक ग्रेडेशन असतं.
हम्म, हम्म,
पाचवीच्या विद्यार्थ्याला जर दुसरीचं वाचता येत असेल तर त्याला तिसरी, चौथी आणि पाचवी या तिन्ही वर्गाचं थोडंसं शिकवणं गरजेचं असतं.
हम्म.
त्यावर आधारित आहे. आणि काही जे आहेत की ज्यांचा अभ्यास चांगला आहे तर त्यांच्यासाठी मग कुठंतरी एक स्पर्धा परीक्षेचं वातावरण, त्यांना परीक्षा जी आहे ती आता ग्रेडवर आहे, A, B, कारण आपण दहावीपर्यंत मुलाला
पास करतो, म्हणजे पास करतो आहे.
पास करतो हा बेसिक. तर ते जे अभ्यास करतात त्यांनाही कुठं प्रोत्साहन देण्यासाठी तो असणार आहे. त्याचं परीक्षा होतील शाळा स्तरावरती, केंद्र स्तरावरती, तालुका स्तरावरती आणि मग शेवटी जिल्हा स्तरावरती इथे कमिटी आहे, ते स्वतः त्यांच्या मॉनिटरिंगमध्ये परीक्षा घेईल. आणि मग साधारणतः 40 ते 50 विद्यार्थ्यांना आपण विमानाने
बर.
बाहेरच्या राज्यामध्ये वगैरे पाठवणार.
म्हणजे हा आपला काय पायलट प्रोजेक्ट आहे का फक्त जालन्यातच आपण?
हा, जालन्यातच राबवणार.
म्हणजे पूर्वी जसं आपलं क्रीडा प्रबोधिनी एक उभं राहिली आपल्याकडे एक संस्था, ती फक्त जालन्यातच आहे एक पायलट प्रोजेक्ट म्हणून तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती निमा अरोरा मॅडमनं ती उभी केली होती.
हां. हां, हां. हां, हां. हो, हो, हो.
तर तसा हा फक्त तुमच्या संकल्पनेतून उभा राहतोय का हा प्रकल्प?
हां, म्हणजे आता सगळ्यांना टीमला घेऊन. हां, हां, येस, येस.
हा, तुम्ही म्हणजे आपण जालन्याचीच फक्त?
हा ॲक्च्युली माझा पूर्वीच्या पोस्टिंगमधला चांगला अनुभव होता या प्रोजेक्टशी.
बर.
तिथे 3 वर्ष माझी पोस्टिंग होती, 2 वर्ष हा राबवला होता आणि तो आताही चांगला चांगला चालू आहे.
हम्म, हम्म.
तर यामध्ये पालकांचा वगैरे सगळ्यात चांगला प्रतिसाद तिथे मिळाला होता. <clears throat> विमानवारी म्हणून तो तिथे बऱ्यापैकी पालकांनी आणि सर्व लोकांनी तो थोडासा.
बर. म्हणजे किती दिवस चालणार आहे हा प्रोजेक्ट? म्हणजे म्हणजे त्याचा एक टर्म किती आहे?
हा तर आता इथून चालू होईल.
1 वर्षाची, 2 वर्षाची?
एक वर्षाचं, एक वर्ष.
म्हणजे एक वर्षात 50 मुलं आता जालन्यातून विमानानं बाहेर जातील असं धरायला काही हरकत नाही. नाही.
येस, येस, नक्की जातील. पुढच्या फेब्रुवारीमध्ये ही मुलं विमानानं जातील. तर त्यामुळे आता 15 ऑगस्टपर्यंत हा सगळा फायनलाईज करतो आहे. आता त्याचा ड्राफ्टिंग चालू आहे. ऑलरेडी तिकडची जी मी यवतमाळला होतो जिल्हा परिषद CEO, तिथलं ते ड्राफ्टिंग वगैरे सगळे बुक्स वगैरे मागवले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या आधारावरती इथली पण एक टीम तयार केलेली आहे. त्याच्यानुसार तो लवकरच हे होईल.
सर, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा जालन्यात आलात, पत्रकार परिषद झाली, सर्वांचा परिचय झाला आणि मला आठवतं की आपण म्हणाला होतात की आपण दर महिन्याला भेटत जाऊ आणि चर्चा करत जाऊ. तर ते पहिले 1-2 महिने काही ना काही निमित्तानं प्रेस झाल्या, भेट झाल्या, शहरातल्या प्रश्नाविषयी चर्चा झाल्या, पण नंतर तो खंड पडलाय, तो आत्तापर्यंत सुरू झाला नाही. काय कारण आहे त्याला? म्हणजे पत्रकारांचे प्रश्न खूप येतात, समस्या नाहीत का आणखी काही वेळेअभावी होत नाही?
नाही, आपल्या मला वाटते निवडणुकीच्या अनुषंगाने कंटिन्यू प्रेस कॉन्फरन्स चालू होते आणि
ह्या प्रेस झाल्या, पण ह्याच्यात फक्त निवडणुकीचेच विषय असायचे. म्हणजे जनरली जे तुमचे आमचे रोज सामान्य माणसाच्या समस्या असतील, आम्ही समस्याच घेऊन येणार, आम्ही कधी सोल्युशन देत नाहीत किंवा आमच्याकडे नसतंच ते सोल्युशन तुमच्याकडे असतं. पण ते निवडणुकीच्या व्यतिरिक्त जो डे टू डे किंवा महिना दीड महिन्याला आपला संवाद व्हायला पाहिजे होता, तो थोडा खंडित झालाय.
नाही, निवडणुकीच्या वेळेस निवडणुकीची कॉन्फरन्स, प्रेस कॉन्फरन्स झाल्यावर आपले इतरही प्रश्न आपले मी घ्यायचो आणि त्या अनुषंगाने ते व्हायचे आणि त्या मला वाटते आपल्या मीडियामध्ये पण आलेले आहेत. पण नक्की पुढच्या काळामध्ये आणखीन निवडणूक सोडून आणखीन म्हणजे निवडणुकीच्या वेळेस आपले दोन्ही विषय कव्हर झाले होते, निवडणूक आणि इतर विषय. पण स्पेसिफिकली बाकीच्या मुद्द्यावरती मग घेतो मी लवकरच एक आणखीन एक आता तोही विषय बोललो, एक विषय आणखीनही बोलून देतो आपल्याला.
सर,
एक शहरातील जे प्रॉपर्टी कार्डचा एक विषय सारखा समोर येतोय, त्याच्यावर आधारित एक आपण ऑनलाईन मॅपिंग आणि त्याचा एक विषय घेतोय. तो एक प्रस्ताव आपण भूमी अभिलेखकडून मी तयार करून घेतलेला आहे. एक खाजगी, त्यामध्ये एक खाजगी संस्था आपण नेमतोय ज्याच्यामध्ये प्रॉपर्टी कार्ड आहे ते मॅप होणार, क्षेत्र जे आहे तर ते मॅपिंग करणार, क्षेत्र आणि ते मॅपिंग झाल्यानंतर ती ऑनलाईन नोंद असेल.
कसं असायचं काय नेमकं?
त्यामुळे डुप्लिकेट प्रॉपर्टी कार्डची जी संख्या तक्रारी येत आहेत की अचानक डुप्लिकेट प्रॉपर्टी कार्ड तयार झालं, तर ते होऊ नये आणि त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी या प्रकल्पाचा फायदा होईल. तर त्याचा सविस्तर जो प्रोजेक्ट आहे तो आत्ता तयार झालेला आहे. कंपनी जी आहे त्याचे आपण प्रस्ताव मागवले आहेत, म्हणजे त्याला आपण, कारण हा असा विषय आहे की टेक्निकली आणि इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट जसं म्हणतो तशा टाईपचा तो आहे, त्यामुळे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट आपण मागवलेला आहे.
बरोबर.
तर तो खर्चही कमी करून एक DPDCमधून नाविन्यपूर्ण प्रस्तावामध्ये आपण तो यावर्षी मान्य पालकमंत्री महोदय आणि DPDC समोर ठेवतोय आणि त्याच्यानुसार तो यावर्षी आपल्याला राबवायचा आहे.
सर, खरं तर हा प्रश्न तुमच्याशी निगडीत नाहीये, पण सर्वांच्या त्रासदायक हा प्रश्न आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे मागच्या वर्षभरापासून. SP साहेबांचं हे काम आहे, ते करतायत, पण एक जिल्हाधिकारी म्हणून देखील तुम्ही ते कंट्रोलिंग करू शकता किंवा योग्य त्या सूचना देऊ शकता. तर याविषयी काही आपल्याकडे काम चालू आहे का?
नाही, माझी चर्चा होत असते SP साहेबांसोबत आणि <clears throat> काही कमिटीज आहेत, तर त्या अनुषंगाने जसं नार्कोटिक्स आहे, तर आपल्याकडे जे ड्रग्ज वगैरे कुठून येतात त्याचं प्रमाण मेडिसिन्सच्या स्वरूपात आणि गांजा आणि या स्वरूपामध्ये, त्याच पद्धतीने आणखीन एक दोन कमिटी आहेत विषयाच्या अनुषंगाने आणि बाकी वेळा आमची चर्चा होतच असते.
बर.
तर मागच्या वर्षात वेपन्स असतील किंवा जे सराईत गुन्हेगार आहेत तर त्यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. मग सर्वच त्यात MPDA असतील किंवा तडीपार असतील, या सगळ्या जिल्ह्यामध्ये ती आपण घेतलेले आहेत.
हो ना, हो ना. मग तेच. हां हां.
वाळूचे जे गुन्हेगार असतील तर त्यांच्यावरती सुद्धा कलम जास्तीत जास्त लावण्यासाठी तेही आपण घेतलेले आहेत. तडीपारची प्रकरणं आपण बघू शकता वाढलेली. तर बदलत्या याच्यानुसार गुन्हेगारीचं प्रमाण काही अंशी जर काही ठराविक गुन्ह्यांमध्ये जसं नार्कोटिक्स असेल याच्यामध्ये काय असेल तर ते वॉच ठेवून आहोत आणि त्याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये सुद्धा वाढ करण्यासाठी थोडं यावेळीसुद्धा पोलीस विभाग अपग्रेडेशनसाठी त्यांचा घेत आहे की ड्रोन्स असतील किंवा काही अत्याधुनिक काही आवश्यकता जे साहित्य आहे तर ते सुद्धा यावर्षी घेत आहे. मागच्या वर्षी आपण वाहनांचं खूप हे केलं, कारण रिस्पॉन्स टाईम जो आहे तर त्यामध्ये मागच्या वेळेस देखील पोलीस अधीक्षक यांनी सांगितलं होतं की एखाद्या घटनेला जाण्यासाठी टू व्हीलर वरती जाणं एक वेगळं असतं, परंतु फोर व्हीलर असेल तो रिस्पॉन्स टाईम हा कमी होतो, म्हणजे तिथे रिपोर्ट करण्यासाठी.
बरोबर.
त्यानुसार आपण जवळपास 45 वाहनं जवळपास आपण पोलीस विभागाला मागच्या वेळेस DPDCच्या माध्यमातून दिली. तर अशा पद्धतीनं आपण सर्वच ह्याच्यामध्ये अपग्रेडेशन आणि त्याचा प्रयत्न करतो DPDCच्या माध्यमातून. आणि बाकी गोष्टीमध्ये देखील काम थोडंसं वाढलेलं आहे.
सर, वाळू हा मोठा सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, तेवढाच तो प्रशासनावर आरोप प्रत्यारोपाचा देखील विषय आहे. वाळू केवळ जिल्हाधिकाऱ्यांच्या संमतीनं जिल्ह्यामध्ये चालू असते असं सर्वांचं मत असतं. मग ते तुमच्याकडून जी यंत्रणा आहे, तहसीलदार असतील, खाली तलाठी असतील, जर जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवलं तर अशा वाळू माफियांवर देशद्रोहाचा गुन्हा देखील दाखल होऊ शकतो, अशी सुद्धा कायद्यात तरतूद आहे. असं असतानाही वाळूचे जे भरमसाठ अवैध धंदा चालू आहे तो बंद का नाही होत आपल्याकडे?
जे आपल्याकडे मागच्या वर्षी नवीन वाळू धरण होतं तर त्या अनुषंगाने आपले 23 घाट 8 डेपो हे मागच्या वर्षी गेले होते. आणि त्याच्या अनुषंगाने जर मागच्या वर्षी ज्यांना आपण रेग्युलराईज म्हणजे गव्हर्नमेंटच्या ह्याच्यानुसार 600 रुपये प्रतिब्रास जे आपण लाभार्थ्यांना वाळू देणं अपेक्षित होतं, नंतर त्यामध्ये थोडा त्यांचा जो कॉस्ट आहे तो एक ॲड करून साधारणतः 800 600 असा जो काही रेट येईल त्यामध्ये देणं अपेक्षित होतं. त्यामध्ये काही जणांनी चुकीच्या गोष्टी केल्या जे की अपेक्षित नव्हतं, कारण त्यांना टेंडर घेऊन सगळ्या बॉन्ड पेपर या सगळ्या गोष्टी करून देखील अशा काही गोष्टी त्यांच्याकडून चुकीच्या होत असतील तर ते देखील आपण मागच्या वेळेस कारवाई घेतलेल्या आहेत. त्यांना एक वेळा संधी दिली, परंतु त्यांच्याकडून त्या चुकीच्या गोष्टी झाल्या.
मागच्या वर्षी जर एकूण कारवाईंची संख्या तुम्ही पाहताल तर कारवाईंच्या संख्येमध्ये वाढ आहे आणि यावेळेस आपण रेकॉर्डवर घेतलेलं आहे.
नाही, निश्चित चांगली झाली. मध्यंतरी तुम्ही सर्व एकच.
आपण 2-3 बदल याच्यामध्ये केले की जसं एखादा ट्रक पकडला, त्यांनी जर अडवणूक केली तर त्यामध्ये पहिले ड्रायव्हरवर गुन्हा दाखल होतो.
बरं.
आपण वाहन मालक कोण आहे, वाहन चालकापेक्षा वाहन मालक कोण आहे याकडे आपण वळलो. मागच्या वर्षी आपण काही गुन्ह्यांमध्ये त्यांचंही नाव समाविष्ट करण्यासाठी सूचना केल्या होत्या आणि तेही झालं. रेतीमध्ये तडीपारचे प्रकरणं असतील आणि बाकीचे सेक्शन्स असतील, गुन्हे दाखल करण्याचं जर बघितलं प्रमाण, FIR lodge करणे, तर ते सुद्धा हां.
हो, झालेलं आहे यावेळेस.
तर मागच्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळंही थोडंसं चॅलेंजिंग गेलं, कारण पाऊस झाल्यानंतर पाणीसाठा असतो आणि साधारणतः जानेवारी फेब्रुवारीपर्यंत मग पाणी असल्यामुळं ती वाहतूक काढता येत नाही.
हो, ती वाळू काढता येत नाही, काढता येत.
तर मागच्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरपासूनच ड्राय झालं होतं.
बरोबर, ती काढायला सुरुवात झाली वाळू.
हां, मग तोही एक चॅलेंज होता आणि काही थोडे कायदा सुव्यवस्थेचेही प्रश्न जिल्ह्यामध्ये होते आणि पोलीस यंत्रणा असेल आणि एकंदरीत महसूल यंत्रणेचंही कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने तहसीलदार यांना, तालुका दंडाधिकारी, SDO यांना उपविभागीय दंडाधिकारी म्हणून कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने वारंवार त्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागत होतं. तर त्यामुळेही काही ठिकाणी जेव्हा कायदा सुव्यवस्था असेल तेव्हा रेतीचं थोडंसं प्रमाण जे आहे आळा घालण्यासाठी थोडं चॅलेंजिंग राहिलं. परंतु यावर्षी आम्ही व्यवस्थित नियोजन केलं आहे. मॅक्झिमम घाट जे आहेत नवीन रेती धोरणानुसार जावे, जे भाग घेतील तर त्यांनी ती नियमानुसार वाहतूक करावी, यासाठी आम्ही परत यावर्षी जास्तीत जास्त घाट नियमानुसार जावे याच्यासाठी प्रयत्न करतो.
ह्या वर्षी एक महत्त्वाचा इव्हेंट तुमच्या कार्यकालात झाला नेमका. तो इव्हेंट म्हणजे लोकशाहीचा उत्सव, निवडणूक. ही पहिलीच निवडणूक होती तुमची जिल्हाधिकारी झाल्यानंतर. कसा अनुभव आला? म्हणजे एकंदरीत यंत्रणा कशी राबते, सक्षमपणे राबली का? ते एक छान उदाहरण सांगता येईल तुम्हाला.
निवडणूक तशी आपल्याकडची अतिशय शांततापूर्ण वातावरणात आणि खूप चांगल्या पद्धतीने पार्टिसिपेशन करून झाली. एकंदरीत जे मतदानाची टक्केवारी होती त्यामध्ये 4.5% वाढ झाली. जालना शहरासाठी
म्हणजे तुम्ही जे एक कॉलेजचा जो प्रकल्प उभारला होता की विद्यार्थ्यांना सक्षम करणार किंवा त्यांच्या भेटी घेणार, त्याचा काही परिणाम झाला?
हो, युवा मतदारांची संख्या पण वाढली, युवा मतदारांचं मतदानाची टक्केवारी वाढली. इथे सामाजिक संस्था असतील, इथले इंडस्ट्रीज असतील, यांनाही इन्व्हॉल्व करून जे शहरामधले म्हणजे जालना विधानसभेचं 52% मागच्या वर्षी 52.7% मागच्या लोकसभेला होतं, तेही वाढून 60.9% म्हणजे 8.5% जवळपास जालना विधानसभेमध्ये वाढ झाली. तर एकंदरीत मतदानाची टक्केवारी वाढली आणि कोणताही अनुचित प्रकार आपल्याकडे झाला नाही. तर त्यामुळं इथं सर्व जे सामाजिक संस्था असतील, नागरिक असतील, वोटर्स असतील, त्यांचं मी त्यावेळी आभार मानलं होतं की खूप चांगल्या पद्धतीनं निवडणुका शांततापूर्ण वातावरणामध्ये आपल्याकडे पार पाडल्या गेल्या होत्या.
आता जालनेकरांना मागायची सवय आणि नागरिक म्हणल्यावर आम्ही ते मागणार शेवटी तुमच्याकडे. आम्हाला पथदिवे जिल्ह्यातले म्हणतोय, फक्त जालन्याच्या शहरातलेच नाही, पथदिवे, पिण्याचं पाणी आणि रस्ते हे तुमच्या कार्यकालात किती दिवस होतील, व्यवस्थित होतील अशी एक अपेक्षा आहे.
यामध्ये आता पथदिव्यांसाठी जो मागच्या वर्षीचा आपण घेतलेला प्रोजेक्ट आहे, तर विजेची बचत झाल्यानंतर त्यामध्ये नक्की प्रोग्रेस होईल पथदिवे लागण्यामध्ये आणि पथदिवे चालू राहण्यामध्ये रात्रीचा वेळ.
पण सर, जालनेकरांचा असा आरोप आहे की फक्त जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचे 10-12 चालू असतात, बाकी शहरातले सगळे पथदिवे बंद असतात.
नाही, यावर्षी मी त्या विषयाकडे पाहतो. जसं त्या प्रोजेक्टच्या अनुषंगाने किती फायदा होईल, किती विजेची बचत आणि ते लावण्यासाठी नवीन जो त्यांना बजेट पाहिजे असेल तर त्याबाबत मी आयुक्तांना बोलून त्यानुसार यावेळेस प्रस्ताव वगैरे मागवतो.
म्हणजे ह्या वर्षीची आमची दिवाळी लखलख होईल असं ग्राह्य धरायला हरकत नाही.
नक्की मी लक्ष देतो याच्याकडे, पाहतो.
हे होते जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, ज्यांनी जालन्याच्या विकासात भर घातलेलीच आहे आणि पुढे आणखी काय विकास होणार आहे त्याविषयी देखील त्यांनी आपली संकल्पना मांडली आहे. सर, तुम्ही आमच्यासोबत बोललात, खूप खूप धन्यवाद.